Hi guys, welcome to Ravina Kamble Vlogs. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज बनवणार आहे रेसिपी व्हिडिओ. तर रेसिपी मी नाही तर माझी मम्मी बनवणार आहे अंडा कढीची रेसिपी. तर तुम्ही नक्की बघा की मम्मी कशी बनवते कशी नाही, आणि खरंच एवढी भारी बनवते ना, काय सांगू तुम्हाला मी. तुम्ही ना एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्ही ट्राय केली ना तुम्ही परत परत हीच बनवणार. तर चला आपण जाणून घेऊया की मम्मी कशी बनवते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला जराही तुम्ही स्किप करू नका. ओके, तर चला भेटूया किचनमध्ये. तर अगोदर आपल्याला हे अंडे स्वच्छ असे नळाखाली आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, कारण अंड्यांवरती असं घाण वगैरे पण असते ना, म्हणून असे वॉश करून घ्यायचे. प्रकारे हे अंडे आपण इथे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपल्याला एका टोपामध्ये त्याला उकडायला टाकायचं आहे. तर तर बघा, टोप ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अंडी एक यामध्ये सोडायचे सोडायचे ना ग. तर अशा प्रकारे आपण यामध्ये अंडी टाकून घेतली आहे. तर आता यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर का मीठ ॲड करतात?
अंडे चांगल्या प्रकारे बॉईल.
हां, तर आपण यामध्ये मीठ ॲड केलं आहे. मीठ ॲड केल्याने अंडी आपली फुटत नाहीत. सो चला आता ह्याला आपण चांगलं असं बॉईल करूया आणि बाकी आपण इथे असा आपण कांदा चिरून घेतलेला आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आपल्याला हे तव्यावरती गरम असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर असं आपण तेल घातलं आहे तव्यावरती, ह्याला चांगलं असं गरम होऊ द्यायचं. गरम झालं की हा आपला चिरलेला कांदा ह्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि असं ह्याला गरम करायचं आहे, एवढं ह्याला फ्राय करायचं आहे ना, जेवढं फ्राय करणार तेवढी जास्त चविष्ट आपली कढी लागणार. असं आपण कांदा तव्यावरती टाकला आहे, ह्याला चांगलं असं ब्राऊन करायचं आहे. नाही नाही ब्राऊन नाही, आपले दुश्मन आपले नातेवाईक कसे आपल्यावरती जळतात तसंच ह्या कांद्याला जाळून टाकायचं आहे आपल्याला. आपण एक साईडला खोबरं सुद्धा ॲड केलं आहे. खोबऱ्याला सुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचंय. सुद्धा आपण तीन टोमॅटो घेतले, त्याला मस्त असं फ्राय करायचंय. गरम सॉरी हां तव्यावरच टाकायचं त्याला सुद्धा. हे बघा अशा प्रकारे.
तर हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर बरोबर आपल्याला लसूणसुद्धा हा ना तव्यामध्ये थोडासा फ्राय करायचा होता, पण ते मी विसरली. तर त्या वाटणामध्ये आपल्याला लसूणसुद्धा ॲड करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर चला सर्व बारीक करून तुम्हाला भेटते, दाखवते. वाटणामध्ये आपल्याला डाळवासुद्धा ॲड करायचा आहे. डाळवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शक टाकू शकता, नाहीतर नाही. पण आम्ही लास्ट टाईम केलेलं खूप असं भारी लागलं होतं म्हणून आता मी घेते. सो तुम्ही तुमच्या मर्जीने घ्या, पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप असे भारी लागते. हा मसाला असा आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. तर चला आपण तडका देऊया. हो, तर इथे आपण कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आपण आपल्याला तेल ॲड करायचं आहे. हे कशासाठी, तर हे जे आपले आपण बॉईल केलेले जे अंडी आहेत ते ह्याच्यामध्ये आपल्याला चांगले असे फ्राय करून घ्यायचे आहेत गोल्डन. ओके,
खातो.
टोचे खाचे काय ते असे मारून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ह्यामध्ये अंडा आपण एक टाकलेला आहे. अरे बापरे, लय उडतंय तेल रे देवा. तर ह्या ह्या अंड्यांना फ्राय करून घ्यायचंय आपल्याला, एकदम गोल्डन करायचं आहे. ते खाण्यामध्ये खूप चविष्ट लागतात. तर हे बघा, हे असे ब्राऊन झाले पाहिजे. काही काही कसं कोणाला आवडत नाही असं ना खायला, तर हे जे आहेत ना हे असे ब्राऊन केले ना तर ते खायला खूप चांगले लागतात. मला तर हे असेच आवडतात. तर बघा अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता एक काढून घेते मी. तर इथे टोप ठेवला आहे गरम, त्यामध्ये तेल टाकलं आहे. आपण जे अंडे फ्राय केलेलं होतं ना ते तेल उरलेलं होतं, ते थोडंसं उरलेलं टाकलं आणि बाकी दुसरं टाकलं. तर ह्याला चांगलं असं गरम होऊ द्यायचं. आणि मसाले घेतलेले घेतलेले आहेत. ही हळद आहे आणि हा मालवणी मसाला आहे आणि हा आमचा घरगुती काळा मसाला आणि हा चिकन मस मसाला आणि हा मटन मसाला, हे सर्व आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. आपलं असं गरम झालं आहे, यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे आपल्याला. बापरे, लय भीती वाटते तेल उडायची. त्यानंतर हा वाटलेला मसाला असा आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर हा जो मसाला आहे ना हा आपल्याला एक ते दोन मिनिटाचा परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण हिंग ॲड करूया. त्यानंतर मीठ ॲड करायचं आहे आपल्याला आपल्या चवीप्रमाणे. मसाले आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत.
लागलेला मसाला आहे हो, हा आपल्याला वाया घालवायचा नाही. तर ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत. या खूप जास्त झालं, हे घे मम्मी. तर हे खूप सुकं सुकं झालंय ना, म्हणून थोडंसं पाणी थोडंसं पाणी यामध्ये आपण घातलं आहे. थोडीशी कोथिंबीर आपण टाकूया. इथे चांगला आपला मसाला मसाला असा आपण परतून घेतला. आता यामध्ये आपण अंडी सोडूया. तर खूप हळूवारपणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर आपली अंडी तुटू तुटतील. तर म्हणून एकदम अलगद पद्धतीने आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं आपण ह्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला किती पातळ पाहिजे किती घट्ट पाहिजे त्या प्रकारे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. तर बघा आम्ही एवढं यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा थिकनेस कसं त्याचा तो रस्सा झाला आहे. जास्त पातळही आम्हाला आवडत नाही. परत आपण वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आता इथे उकळी ना, आता इथे एक उकळी काढायची आहे आपल्याला. एक उकळी ह्याला आली की झाली आपली अंडा कढी रेडी. बघा कशी उकळ आलेली आहे आपल्या अंडा कढीला. तर आता ही कढी आपली रेडी झाली आहे. आता अशा प्रकारे ही भातासोबत घेतली आहे मी खायला. ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा, चपातीसोबत सुद्धा खूप अशी भारी लागते. पण आता सध्या खूप भूक लागले म्हणून ह्याच्याबरोबर. तर चला, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर गाईज तुम्ही बघितलीच आपली अंडाकडी कशी झाली आहे ती, बघण्यावरूनच तुम्हाला थोडंफार तरी समजलं असेल.
तर काय उतरणा झाल्या गळ्या खाली माझ्या.
काय सांगू तुम्हाला, एवढी भारी अशी अंडाकडी बनवलेली ना माझ्या मम्मीने.
कल्पना
सिरियसली तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. मला तरी खूप अशी आवडली, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल.
काय उतरणा झाल्या खाली आता, उतरणा झाल्या असं आहे हा.
तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा.
पाणी पेलो हा.
ओके, तर चला बाय.
पेलो.